शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सौरपंप योजनेमध्ये CRI असो, Jain असो, इकोजेन पण असो, या कंपन्या 1 त्या 2 दिवसात ॲड होणार आहेत. आता या कंपनीचा कोटा आहे तो मर्यादित कोटा आहे, लक्षात घ्या. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना Jain कंपनी असेल, CRI company असेल निवडायची आहे, पण कोटा मर्यादित असल्यामुळे भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना कंपनी निवडता येणार नाही. यासाठी आपण मेंबरशिप ग्रुप जॉईन केला आहे. ज्या क्षणी कंपनी ॲड होईल किंवा कंपनी ज्या दिवशी ॲड होणार असेल त्या दिवशी सकाळपासूनच आपल्या मेंबरशिप ग्रुपवर याबद्दलची माहिती दिली जाते. जर आपण मेंबरशिप ग्रुप जॉईन नसेल केला तर या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर ग्रुप जॉईन करून घ्या. ग्रुप जॉईन करायचं आहे असं स्पष्ट मेसेज करा आणि कॉल कोणीही करू नका, फक्त मेसेज करा, जेणेकरून ग्रुपला आपल्याला जॉईन करता येईल. ग्रुपला जॉईन करण्याचा फायदा एवढा होत आहे की भरपूर सारे शेतकरी आपले जे मेंबरशिप ग्रुपमध्ये आहेत त्यांना कंपनी येण्याआधीच त्यांना त्याबद्दलची माहिती भेटत आहे. आता पाठीमागे पण 1-2 दिवसापासून 5 ते 6, 6 ते 7 कंपन्या आपण पाहिल्या असतील, ॲड झाल्या असतील, पण त्या बहुतांश कंपन्या नवीन होत्या. इकोजेन कंपनी होती जी स्टँडर्ड होती, त्यानंतर आपण पाहू शकता ज्या 1-2 कंपन्या होत्या त्या चांगल्या होत्या, पण त्यांचं अजून एवढं रेकॉर्ड चांगलं नाही आहे, तर त्यामुळे शेतकरी सिलेक्ट करण्यासाठी वेट करत आहेत. आता शेतकऱ्यांना भरपूर जणांना कंपनी सिलेक्ट करायची, पण त्या ठिकाणी कंपनी सिलेक्ट करता येत नाही. त्यासाठी आपण डिटेल व्हिडिओ बनवला आहे चॅनलवर, तुम्ही तो पाहू शकता की कोणत्या शेतकऱ्यांना कंपनी सिलेक्ट करता येऊ शकते. आणि आपल्या मेंबरशिप ग्रुपवर जॉईन केल्यानंतर तुम्हाला माहिती भेटेल की कोणत्या जे शेतकरी आहेत ज्यांनी पेमेंट कधी केलेलं आहे त्यानुसार आता सिलेक्शन आहे. तर आपण मेंबरशिप ग्रुप जॉईन करून तेही सुद्धा माहिती घेऊ शकता. आपण जर Jain CRI कंपनीच्या प्रतीक्षेत असाल तर 100% मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. लवकरात लवकर कंपनी ॲड होणार आहेत आणि आपल्याला ग्रुपवर त्याबद्दल 100% माहिती मिळून जाईल.